Three, two, one.
Hello, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता अगदी तुमचं मनापासून स्वागत करते आणखी एका नवीन व्हिडिओमधून. आणि आज सगळेजण खूप खुश आहात आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला भेटतील, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओचं स्पेशल कारणही तेच आहे. कालच्या हळदीच्या व्हिडिओमध्ये तर बघितलाच असेल, हळदीचा कार्यक्रम तर व्यवस्थित पार पडला, परंतु त्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज 2.5 ते 3 तास कंटिन्युअस पाण्यात खेळत होतो किंवा डान्स चालू होता आमचं. डान्स करताना तर काय वाटलं नाही, मजा वाटत होती, परंतु त्यानंतर इतकं थंडी वाजून आली, तरी पण आम्ही लगेच जेवण करून गावी आले, कारण मी काहीच साहित्य घेऊन गेलो नव्हतो. घरातील सगळं आवरून किंवा जे काही ओली कपडे आणली होती किंवा सुकी कपडे असं सगळं व्यवस्थित ठेवून दोन्ही साईडची मेहंदी काढून बरोबर झोपायला 1:30 वाजले. त्यानंतर इतर वेळी कसं लेटनं झोपलं तर लेटनं उठणं व्हायचं किंवा आळस असायचा, परंतु आज एवढी एक्साइटमेंट होती किंवा हॅपीनेस होता ना, तर पहाटे 4:30 वाजता जाग आली. पूर्ण व्हिडिओ एडिट करून झाल्यानंतर घरातली सगळी कामं आवरलीत, कारण आज आई नसल्यामुळे सगळी एकटीवर जबाबदारी होती. देवपूजा झाली किंवा घरातील सगळं झाले, तर आता सगळ्यात आधी त्यांचा आणि विरूचा आवरायचा आहे आणि ती दोघं बाहेर गेल्यानंतर मी माझं साडी वगैरे आवरणार आहे. आणि 12:30चा मुहूर्त असल्यामुळे थोडंसं लवकर आवरायचं आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतरच विरूला डायरेक्ट लग्नाचे कपडे घालणार होते, परंतु हॉलमध्ये जाईपर्यंत किंवा खेळताना सगळी कपडे तो घाण करेल, त्यामुळे आता नंतर त्याचं आवरणार आहे. त्यांचं सुद्धा आवरून झालं. आणि आज खूप दिवसांनी ब्रेकफास्टमध्ये दूध आणि पोळी खाल्ले, त्याच्यामुळे पोट एकदम गच्च भरले. आता आता टेन्शन नाही. आणि त्यानंतर ते दोघं जण बाहेर गेलेत, कारण विरू मला आवरून देणार नाही म्हणून ते त्याला बाहेर घेऊन गेलेत. आणि आता मला एकटीला टाइम भेटलाय आवरण्यासाठी आणि फक्त मला 1 तासाचं टायमिंग दिले, त्यामध्ये साडी, मेकअप, हेअरस्टाईल आणि घरातलं सगळं आवरून बाहेर पडायचं सांगितलंय. आता बघू 1 तासाचं चॅलेंज माझं कंप्लीट होतंय का बघूया. आणि मगाशीच थोडा मला त्यांचा आवरण्याआधी टाइम भेटला होता, तर मी साडी प्री प्लेटिंग करून ठेवले, जेणेकरून मला नंतर त्रास नाही होणार. प्री प्लेटिंग केल्यामुळे कशी साडी एकदम अशी चापून बसल्या, त्यामुळे नंतर निऱ्या सेट करण्यासाठी टाइम नाही लागणार. तर मी आता माझं पटकन आवरून घेते आणि आज 1 तासाचं चॅलेंज कंप्लीट करते. साडी नेसून मेकअप केल्यानंतर हेअरस्टाईल करायच्या आधीच गाडीची एमर्जन्सी असल्यामुळे मला जावं लागलं. आणि माझी तर हेअरस्टाईल मी काहीच नव्हती केली, हाय असे केस पॅक करून गेले. आणि तिथे जाताना आज ज्योतीचं काहीच आवरलं नव्हतं. काल ती अचानकच तिथे राहिली होती. आमचं आधी असं ठरलं होतं की दोघींनी व्यवस्थित आवरून हॉलवर जायचं, परंतु हळदीला काल गेल्यानंतर ती तिथेच राहिली. आणि तिचं पहिल्यांदा एका लेडीजने आवरलं होतं, परंतु तिचं आता कसं मी तिला 3 ते 4 वेळा साडी नेसवली, मेकअप केला आणि हेअरस्टाईलसुद्धा केली ना, तर तिला माझी इतकी सवय झाली होती ना, तर ती बोलली की साडीसुद्धा तूच नेसवायची.
त्यानंतर हॉलमध्ये एवढ्या गडबडीनं आले, तिला साडी नेसवली. त्यानंतर नवरदेवाची सुद्धा थोडीशी तयारी चालली होती. हे तर एवढी गडबडीत सगळं केलं. त्यानंतर माझी हेअरस्टाईलसुद्धा करायची बाकी होती, तर मायाने माझी इतकी मस्त हेअरस्टाईल केली. सिम्पल पफ तर मी पुढे घातलाच होता आणि आधीची हेअरस्टाईल पूर्ण चेंज केली. आज काहीतरी लग्नानिमित्त नवीन करूया असं मी प्लॅन केलं होतं, परंतु ते काहीच वर्क नाही झालं. उलट ते इतकं बेकार दिसत होतं ना, त्यामुळे पहिली हेअरस्टाईल चेंज करून पुन्हा मी सिम्पल असा आंबाडा घातला, परंतु तो इतका मस्त दिसत होता ना. आणि मेन म्हणजे आंबाड्याच्या मागे जो काही मधला स्पेस असतो ना, त्यामध्ये मी एक ब्रॉच चिकटवलेला, तर तो पण मस्त होता. आणि ही मायाची जाऊ, आमच्या तिघींचं इतकं मस्त बॉन्डिंग झालं होतं ना, खूप एन्जॉय केला आमचा नवरदेव रोहित व आमच्या मोठ्या ताई म्हणजे नवरदेवाची मम्मा. तर एकंदरीत सगळीकडे इतकं मस्त आनंदाचं वातावरण होतं. त्याबरोबर सगळ्यांची धावपळसुद्धा होती आवरण्याची, तर त्यामध्येच आमचंसुद्धा पटकन आवरून घेतलं.
एवढ्या धावपळ.
एवढ्या धावपळीत फायनली आवरून झाले आणि आजची हेअरस्टाईल सिम्पल अशी. फ्रायडे वर्किंग डे असल्यामुळे कंटिन्युअस त्यांचे कॉल चालू होते आणि मी पूर्ण नटून गेल्यानंतर त्यांना असं एक्साइटमेंटने दाखवलं तर ते फोनमध्येच बिझी होते, तर मी त्यांना ते सोडाच बोलले. आणि त्यानंतर रोहितचा आवराय घेतलं. आधी त्याचं बेसिक असं टचअप केलं होतं, परंतु फाउंडेशनची शेड पूर्णपणे चुकल्यामुळे ते पूर्ण असं वेगळं दिसत होतं. त्यामुळे वेट वाईपने आधी ते पूर्ण क्लिअर पुसून घेतले व नंतर थोडंसं फाउंडेशन लावून त्याला नवीन एकदा टचअप दिला आणि त्यानंतर पूर्ण असा नवरदेव आमचा तयार झाला लग्नासाठी.
सकाळपासून ज्योतीने एकटीनेच आवरलेलं आणि साडी वगैरे तिच्या मनाला काहीच नव्हतं, तर मी आल्यानंतर साडी वगैरे व्यवस्थित केली, मेकअप केला, तर एकदम खुश आहे आता. वा, हॅपी, वा मस्त. नवरदेव स्माईल. या या, आमची छोटी करवली. वहिनी एक मिनिट. आमच्या सगळ्यांचं आवरून झालं आणि एवढ्या घाई गडबडीमध्ये आवरलं ना, असं कल्पना सुद्धा नव्हती केली. आणि वीरू सुद्धा आता मस्तपैकी तयार झालाय, बर्थडेचा ड्रेस. लव you. या ना, या ना, welcome always. सगळ्याजणी आता तयार झालोय आणि बाहेर अक्षताची अनाऊन्स पण चालू आहे. ताई माझी लाडकी लेक आणि जाऊबाई कधी न नटणाऱ्या आज फुलून येत आहे.
बाई भाऊजीला दिष्ट लागेल.
दिस लागायची काय? चलो बाय, आता बाहेरच डायरेक्ट.
वधूवरांनी लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपया करावी. ज्यांना अक्षता मिळाल्या नाही त्यांनी अक्षता मागून घ्यायचं आहे. वधूवर हॉलमध्ये बंद करायचं आहे. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मामाबंधू मित्रबंधू काका मंडळी सर्वांनी मंगल कार्यात हजर राहायचं आहे. वधूचे मामा स्टेजवर यायचं आहे. वधूचे मामा व वराचे मामा स्टेजवर यायचं.
क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्रसहिता कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
श्रीमत्यंबर वामदेव वदनाढ पातु दिव्यांजनी श्री सिद्धेश्वर लिंग दश समुदयं भूलोकमुद्धारयन् पीठं जमुने कुले विरचयात् यो लोकवध्वोद्भवम् स श्रीमन्मरुवाय देशिकवरं कुर्या सदा मङ्गलं शिवमङ्गल शिवमूर्ते सावधान.
पुरे विरचय सम्बोध्य कुम्भोद्भवम् स श्रीरेवणसिद्धदेशिकवरः कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
आली लग्नगती समीप नवरा घेऊन यावा करा खेळीत मन पूजन करा अंतसकरा द्वेषां दृष्टना करतले करा हृदी वाचत्रे मंगलवाग्नकरणे कुर्या सदा मंगलम शिवमंगल शिवमूर्ते सावधान. ओम
घातलं घातलं. आजच्या मांसाहारी जेवणात चपाती, मटण, रस्सा, कांदा, लिंबू, टोमॅटो. वीरू, ज्योती, वीरू खा ना. चपाती नंतर आता मसाले भात दिलाय आणि अजून रस्सा, मटण शिल्लक आहे. जेवण करून आलो आणि खरंच आजचं जेवण इतकं मस्त झालं होतं ना, टेस्टी. आणि मी तर तिब्बल खाल्लं, कारण ज्योतीचं थोडं मटण, कारण तिला जास्त आवडत नाही. विरूची एक प्लेट आणि माझी एक प्लेट आणि स्पेशल पाहुणे आहे म्हणून त्यांनी अजून एक आणून दिलेली, त्याच्यामुळे एकदम लोड झाले. त्यामुळे चपाती आणि भात एकदम खाल्लाय, पण मटण भरपूर खाल्लंय. आणि खरंच आजचा हा पूर्ण कार्यक्रम इतका मस्त पार पडला ना, जे काही प्लॅनिंग केलं होतं ते पूर्ण सक्सेस झालं. आणि जवळच्या लग्नामध्ये आपण जो काही एन्जॉयमेंट करायचं ठरवतो तो फुल एन्जॉय केला आम्ही. ज्योती खुश? मस्तपैकी पोट भरून जेवून आल्यानंतर रुखवत बघितला आणि रुखवतामध्ये भरपूर काही सामान व्यवस्थित होतं, खाणं सुद्धा भरपूर होतं. तर मुलांनी ऑलरेडी ते आधीच खाऊन पॅकिंग संपवलं होतं. त्यासोबत जी काही मानाची भांडी होती ती व्यवस्थित मांडून ठेवली होती. जे काही महत्त्वाचं लागतं ते दिलं होतं. आणि हे करत असताना सुद्धा तिथं आमचं हसणं खेळणं असं चालूच होतं सगळ्यांसोबत. मला सर्वात जास्त गोष्ट आवडली म्हणजे हे सौभाग्य अलंकार किंवा सप्तपदी, त्यासोबत तुळशीचा कट्टा, काही डेकोरेटिव्ह पीस, लेक चालली सासरला अशी डोली, बैलगाडा आणि हे सगळं रुखवताचं सामान बघून माझ्या लग्नातील रुखवताची आठवण झाली. त्यासोबत त्यांनी वॉर्डरोब व ड्रेसिंग टेबल सुद्धा दिले होते. आवाज आवाज काय आता तुम्हाला काय काय सांगणार आम्ही? हा? आता ते तुम्हाला माहीत, तुम्ही प्रिपरेशन करायचं. आवाज जरा त्या मोबाईल मध्ये बोलण्यापेक्षा एखादं बघितलं असता गुगलवर. हा आहे वाटतं तयारी.
असं कसं?
घेऊ काय?
कोण चालेल, घ्या घ्या, it's okay. हा, आवाज मोठा.
कठीण प्रसंगी स्वामी समर्थ असतात नेहमीच सोबती. कठीण प्रसंगी स्वामी समर्थ असतात नेहमीच सोबती. रोहितराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा, मस्त मस्त. हाय स्वामी ब्लेस you. इकडे आवर आवर.
चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली.
हा.
चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली. सानिकाकडेच होती माझ्या हृदयाची किल्ली.
ओ, मग आता ट्रेन बंद. शाकाहारी की मांसाहारी? आणि हे
त्याचा काय संबंध आहे? काय संबंध आहे?
मांसाहारी. बासुंदीची टेस्ट. दोघांच्या वेलकमचे डेकोरेशन करण्यासाठी आम्ही हॉलमधून लवकर बाहेर पडलो सगळेजणच, परंतु न्यू कपलचे फोटोशूट असल्यामुळे आम्हाला तिथंच थांबावं लागलं. त्यानंतर आम्ही घरी आलो तर ऑलरेडी सुरुवातीचं डेकोरेशन त्यांच्या गलीतील लेडीजने केलं होतं आणि इतकं मस्त होतं ना. त्यानंतर आम्ही हे जे काही पावलांचे ठसे आहेत ते फक्त केलं आणि मेन म्हणजे सोन पावलांनी सून नाही लेक आणली हे फक्त मी लिहिलं होतं आणि इतकं सगळ्यांनी कौतुक केलं ना, तर मस्त वाटलं मला ते. आणि हे तर ऑलरेडी आधीच केलं होतं ताईंनी. त्यानंतर विरूसुद्धा माझ्यासोबतच होता, तर मी त्याला बोलत होते की बाळ खराब नको करू, तर त्याचं एकच होतं, मम्मा मी काही खराब नाही करत पण तुझ्यासोबत येतो. परंतु त्याने कुठेच असं काही खराब केलं नाही आणि पूर्ण डेकोरेशन देवाऱ्यापर्यंत नेलं होतं, एकदम मस्त होतं.
मग काय म्हणायचं?
नाही.
ए नाही दीदी आहे.
इथं आमची इथं.
दीदी ग.
पुढे पुढे वरती.
फोटोग्राफरला माहिती असते सगळ्या रीतिरिवाज.
हो.
तिने विचारायचं दार काढवलेस म्हणून. तू विचारते दार काढवलेस.
पुढे सरक.
तुझी पुरगी माझ्या पोरग्याला देणार का?
रोयाला विचारायला.
हा, रोहित नाही.
तू रोयाला विचार, मग ते तुला सांगणार.
तुझ्या बायकोला विचार.
आता पुढचं.
सांडल्या तुरी झाली तर घरी नाही दिन तुमच्या दारी असं म्हणायचं.
त्याने काय काय
मलाच नाही समजलं. सांडल्या तुरी
भरल्या घरी.
हा, झाली तर देईन, झाली तर देईन.
थांब तिथे.
अरे लगेच हात सोडला.
दुकाना नाही.
देतो म्हणजे सोड की.
गृहप्रवेशाच्या वेळी दार अडवतायत ननंदबाई. ननंदबाईचा आग्रहाचा राखून मान, सुखी संसाराची करते आस, वेळेचा भान ठेवून करा आता घाई. रोहितरावांचे नाव घेते, आत येऊ का सासूबाई?
जरा तुम्ही मागे
मग
आता तुला नाही इथं हे केल्या, मी काय सांगेल ते.
नंदुबाई, तुम्हाला उखाण्यातून उत्तर दिलं त्याने.
आता सोड की दार. मी काय सांगेल ते.
बघा आता आतले दार जरा तेवढं. हा.
ते मुंडावळीचं पडले.
ढकल.
हा ये. त्यात आता पाऊल ठेवतो.
दोन्ही पण एकदम.
कापड ठेवशील का?
नाही रे, आपल्या घरात घ्यायचंय. तुला फ्रेम करायचीय का?
उठलं काय?
हम्म.
मोठ्याने विचारा, मोठ्यान ठेक्यात.
तिला
ऐकणार.
काय काम सांगेल?
नाही म्हणते, नाही म्हण, त्याला करायला लाव, तिला करायला लावतो ना.
विचारायचं.
अरे मग मानपान असतंय.
काम सांगेल ते ऐकणार नाही.
बाबा, नीतीला ते बाहेर सांभाळायचं.
हा.